पाण्यासाठी दाही दिशा. अकोले तालुक्यातील कोहंडी गाव, प्रवरा नदीच्या काठावर बसलेले हे गाव. हाकेच्या अंतरावर प्रवरा माई वाहते, परंतु असे म्हणतात की धरण उशाला आणि कोरडे घशाला. युक्तीप्रमाणे कोहंडी गावाची अवस्था झाली आहे. आमचे प्रतिनिधी यांनी भेट दिली असता एक वास्तव्य चित्र समोर आले आहे. या गावात पाणी पुरवठा योजना सुरू नसल्याने भगिनींना मिळेल तिथून पाणी आणून घराची तहान भागवावी लागते. सतत धडपडत असतात. याकडे मात्र कोणाचेही लक्ष नाही. एकीकडे महिला दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते आणि दुसरीकडे मात्र महिलांना पाण्यासाठी दाही दिशा भटकंती करावी लागते. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे, पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पाण्याची शाश्वत पर्याय उपलब्ध होईपर्यंत पाण्याचा टँकर सुरू करण्यात यावा अशी मागणी महिलांनी पाण्यासाठी केली आहे. दुसरीकडे गावातील नागरिकांनी वेळेवर कर भरला तर पाणी पुरवठा सुरळीत करण्यात येईल अशी माहिती पांडुरंग तातळे यांनी दिली आहे. कोणाकडूनही व्यवस्था करावी पण पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी महिलांनी हाक दिली आहे. पण आता महिलांना या पाण्यासाठी होणारी वणवण थांबेल का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
तो तरी माणसांना त्या सुटावा.
म्हणजे गावात नळ नाही का नळाला पाणीच येत नाही?
त्याला आले ना. नळ तर नाहीच म्हणायला.
म्हणजे तुमच्या गावात नळच नाहीये?
नळच नाही येते, पाईपलाईन केलंय.
हा, पण पाणीच येत नाही.
पाणीच येत नाही अजून.
मग हे असंच इकडं तिकडं भरावं लागतं ना?
असंच इकडं तिकडं भरायचं.
अरे बापरे, अवघड परिस्थिती आहे.
लय अवघड आहे फार.
हा ना, ठीक.
बरं, पाण्या कुठं आलं का लोक बोलत ती कोणाची आम्ही बोलणी घ्यायची? तिकडून तिकडून सायपिंग आणत्यात, पोराला पाणी करते, पाणी स्वयंपाक करते ती. किती बाया पडणार दोघीच? हा, असं कुठं आहे का? कुठं कुठं सायपिंग धावायचं आम्या? पोरा सोरा घेऊन बाया पाणी वाहत्या ती रात्री इत्रीशी आला तर.
दोघ जण, दोघंही पाचवीला का? तू सातवीला आणि हा पाचवीला. नळाला पाणी येतं गावात? मग पाणी कुठून आणता तुम्ही? इथूनच आणता का? शाळेलाही पाणी नाही का?
JTV Marathi न्यूजसाठी अजय पवार, कोहंडी, अहिल्यानगर.